स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, मिश्र डाळींचे सांडगे करताना सांडग्यांमध्ये भरपूर लसूण घालावा, म्हणजे एका किलोला एक वाटी लसूण घालावा. यामुळे सांडग्यांची भाजी खूपच टेस्टी लागते. सांडग्यांना करोडेसुद्धा म्हणतात. नंबर दोन, बेसन लाडू करताना हरभरा डाळ भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत. तूप खूप कमी लागते आणि बेसन पटकन भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो आणि लाडू पचायलाही हलके होतात. नंबर तीन, पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा की पोळ्या छान हलक्या होतात आणि खायलाही रुचकर लागतात. नंबर चार, गोड बुंदी बर्फीचे तुकडे उरल्यास दूध व ब्रेड घालून खीर बनवावी. ही खीर खायला खूप टेस्टी लागते. नंबर पाच, छातीत जळजळ होत असेल, पोट साफ होत नसेल तर भिजवलेले मनुके खावेत, यामुळे खूप फायदा होतो. नंबर सहा, आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी त्यात थोडं तेल आणि मीठ टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवावे की ती पेस्ट जास्त काळ टिकते. नंबर सात, पोहे करताना एक चमचा साखर घातली की पोहे नरम होतात व चवीलाही छान लागतात. नंबर आठ, शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यात एक चिमटी मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडं परतावे. असे केल्याने साल लवकर सुटतात. नंबर नऊ, किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा या की याने गूळ चिटकत नाही. नंबर दहा, उडदाचे पापड करण्यासाठी पीठ चांगले दहा ते पंधरा मिनिटे कुटून मऊ करून घ्यावे, मग पापड बनवावे. यामुळे पापड चवीला छान खुसखुशीत होतात. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.